प्रणाम. माझा बंडखोर मित्र, त्याला क्रांतिकारक म्हणत नाही, कारण क्रांती करण्यासाठी मागे फार मोठं बळ लागतं आणि ते बळ संख्याबळाचं असावं लागतं. तसं बळ त्याच्याकडे नाही आहे. तो एकटाच आहे आणि एकटाच लढत असतो, एका एकांडा शिलेदार आहे. पण तो असे विधानं करतो की प्रस्थापिताच्या काय म्हणतात त्याला भिंतींना टकरा देत असतो तो आणि हादरवत असतो. राजू परुळेकर जिथे जिथे ज्या ज्या माध्यमांमध्ये आहे त्या त्या माध्यमांना तुम्ही त्याला फॉलो करा. तो सगळीकडे आहे, फेसबुकवर आहे, मला वाटतं जेवढे पॉडकास्टपासून जिकडे त्याचं स्वतःचं पण एक इंडी काय रे त्याचं नाव, त्याच्या स्वतःच्या चॅनलचं नाव काय आहे राजू परुळेकरच्या, जरा बघ बरं मला सांग. काहीतरी इंडी अमुक तमुक आहे, तुम्ही सांगतो तुम्हाला आता बोलण्याच्या वखत. तो नेहमी जे धक्के देत असतो ना, तर प्रसन्न जोशी हा जो ए बी पी माझाचा आता सादरकर्ता आहे ते झिरो आवरचा, तर तो आमच्या दोघांमधला दुवा आहे, मित्र आहे. पण काल त्यांनी फेसबुकवर जी पोस्ट टाकली ती तुम्हाला वाचून दाखवावी. आणि महाराष्ट्रामध्ये एक ओरिजिनल महाराष्ट्र भूषण आणि एक डुप्लिकेट महाभूषण महाराष्ट्र भूषण कसे निर्माण झाले याच्यावरची त्याची ती पोस्ट आहे, झणझणीत आहे, अगदी ठसका लागेल अशी तऱ्हेची आहे. पण राजू फेमसच आहे त्याच्याबद्दल. राजूचा हां the insider, लक्षात आलं का तुमच्या? राजू परुळेकरचं the insider म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याचं लगेच फॉलो करा, त्याला सबस्क्राईब करा आणि रोज एक अनुभव घ्या. राजू परुळेकरच्या पोस्ट या तुम्हाला विचाराला प्रवृत्त करतात, नुसतंच तुम्हाला काय म्हणतात त्याला प्रवचन कीर्तन ऐकल्यासारखं नाही होत. त्याच्यामध्ये एक कुठेतरी धक्का असतो आणि तो धक्का तुम्हाला अंतर्मुख करणारा असतो, धक्का हा अंतर्मुख करणारा असतो. म्हणून मी त्याला आज म्हणतोय की एक महाराष्ट्र भूषण ओरिजिनल आणि डुप्लिकेट याच्यावर त्यांनी केलेलं भाष्य मोठं मार्मिक आहे. त्यांनी असं लिहिलं आहे, मुळात माझ्याकडे इंग्रजी आलं होतं, ते आता तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही वापरता का नाही आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता तुमच्याकडे समजा इंग्रजी काही आलं तरी देखील तुम्ही ते ए आयला दिलं तर तीस सेकंदात तुम्हाला त्याचा मराठी अनुवाद मिळतो. आमच्याकडे आता ए आयचा धुमाकूळ चालू आहे. आता हा व्हिडिओ ॲक्च्युली मी करायला घेतला आणि मी असं म्हटलं की माझ्याकडे राजूचा पोस्ट आलेली आहे फेसबुकवरची इंग्रजीमध्ये, ती मी इंग्रजीत वाचून दाखवतो जशी तशी. तर मग लगेच आमच्या टीमने मला रोखलं, ते म्हणाले कशाला इंग्रजीत वाचताय, आपल्याकडे ए आय आहे, तीस सेकंदात देतो ना आम्ही तुम्हाला ट्रान्सलेट करून. आणि खरंच तीस सेकंदामध्ये माझ्या हातामध्ये आता त्याचं भाषांतर आलेलं आहे.
राजू परुळेकरने असं ए आयवर लक्ष ठेवा यार, प्रत्येकाला ए आय आलं, ज्याच्याकडे मोबाईल आहे ना त्याच्याकडे जनरली व्हॉट्सॲप असतं ना, त्याच्याकडे हे ए आय असलंच पाहिजे आणि त्याने त्याचा उपयोग केलाच पाहिजे. मी तर माझ्या एका मित्राला सांगितलं की अख्खा पेपर बारा पानाचा तू ए आयच्या मदतीने रोज काढू शकतो आणि तोही दोन तासात, तीस तीस सेकंदाला एक एक आर्टिकल येतं. आता पी एच डीचे ग्रंथसुद्धा लिहायला लागलेत लोक. नाईंटी पर्सेंट पी एच डीचे ग्रंथ म्हणतात ए आयवाले लिहून देतात आणि मग ते फक्त प्रस्तावना जोडून सादर करतात. होय, तो विषय मी घेईन एकदा पुढे. माझ्याकडे एक ए आयचे तज्ज्ञ आहेत, त्यांना बोलवीन मी आणि त्यांच्याबरोबर मी गप्पा मारीन, तेव्हा कळेल तुम्हाला. हां, तर आता राजू परुळेकर त्याची फेसबुक पोस्ट ती मी जशीच्या तशी मराठीत ट्रान्सलेट केलेली वाचून दाखवतो. Bennett Coleman and company limited, Maharashtra टाइम्सचे मालक, महाराष्ट्र टाइम्सची मालक कंपनी टाइम्स ऑफ इंडिया, यांनी माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दिला, जो महाराष्ट्र सरकारचा अधिकृत पुरस्कार आहे. महाराष्ट्र शासन स्वतः हा पुरस्कार महाराष्ट्र भूषण दरवर्षी देतो, मध्ये मध्ये गाळतात ते, पण देतात. अप्पासाहेब धर्माधिकारींना दिला होता, अशोक सराफला दिला होता गेल्या वर्षी. यंदा ॲक्च्युली मी गेले तीन दिवस माझ्या त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये फेसबुकमध्ये आवाहन करत होतो की महाराष्ट्र भूषणसाठी नावं मला द्या, मला एकनाथ शिंदेना पाठवायची आहेत. त्याचं कारण त्यांचं माझं काही कारणाने बोलणं झालं तर ते म्हणाले दोन दिवसांनी महाराष्ट्र भूषणसाठी आमच्या कमिटीची मिटिंग आहे. आणि काल बातमी आली की त्यांना पण त्याच्यात इन्क्लूड केलं आहे, पण त्यांना आधीच सांगितलेलं होतं की तुम्ही पण तुमचं काय नाव असेल तर सुचवा. तर ते म्हणाले तुला काही असतील नावं तुमच्याकडे जर काही तर मला कळवा. तर मी लगेच आवाहन केलं होतं की बाबा मला लगेच कळवा, मी त्यांना जशी तशी देऊन टाकीन, माझं रिमार्क नाही त्याच्यावर. पण कोणीही मला पाठवलं नाही, एकानेही पाठवलं नाही. काय सांगू तुम्हाला महाराष्ट्र भूषणसाठी हे असंच होतं. मी निळूभाऊ खाडिलकरांना पद्मश्री मिळवून दिली त्यावेळेला माझ्या हे लक्षात आलं की मराठी माणूस ते ठराविक ज्यांना हवी आहे तेच आपापल्यासारखे काय गोष्टी करतात वगैरे सोडा, पण सामान्य मराठी माणूस त्यात भाग घेत नाही, घ्यायला पाहिजे यार. जाऊ दे आता महाराष्ट्र भूषणचा आता कमिटीची मिटिंग संपली, पण निर्णय झाला आता बहुतेक तुम्ही वाचाल. पण महाराष्ट्र भूषण हा हां परुळेकरचा मुद्दा आहे की महाराष्ट्र भूषण सरकारचा अधिकृत पुरस्कार आहे. असं असताना राजूचा आक्षेप काय आहे राजू परुळेकरचा, तो म्हणतो की आपला अधिकृत पुरस्कार देण्याची व्यवस्था असताना आणि हे असताना महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री हा डुप्लिकेट पुरस्कार द्यायला हजर होते. कसं काय त्याने ॲक्सेप्ट केलं हे निमंत्रण? महाराष्ट्र भूषण हा आमचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे, त्याच नावाचा तुम्ही पुरस्कार ठेवला तर कसं चालेल? नाही नाही नाही, मग त्याच्या पुढे तुम्ही महाराष्ट्र टाइम्स महाराष्ट्र भूषण म्हणाल ते पण चालणार नाही. त्यांनी पुढे फार छान हे दिलेलं आहे. इथे दोन मुद्दे आहेत. कोण म्हणतो? राजू परुळेकर म्हणतो. पहिला, एक खाजगी मीडिया कंपनी महाराष्ट्र भूषण या अधिकृत पुरस्काराच्या नावाने हा पुरस्कार कसा देऊ शकते आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांना हा पुरस्कार देण्यासाठी ते कसे आमंत्रित करू शकले?
जर जर खाजगी संस्था भारताच्या सर्वोच्च नागरी सन्मानाच्या नावाने पुरस्कार देऊ लागल्या तर जसे देशात अदानी भारतरत्न वगैरे सुरू होईल ते देश स्वीकारेल का? मार्मिक मार्मिक प्रश्न आहे. दुसरा, सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी शिवसेना फूट प्रकरणात गंभीर निरीक्षणे नोंदवली होती आणि एकनाथ शिंदे यांची नियुक्ती बेकायदेशीर असल्याचे म्हटले होते आणि आता तेच व्यक्ती त्याच व्यक्तीकडून पुरस्कार कशा स्वीकारत आहेत? तुम्ही ज्यांना टिप्पणी केली होती की ते बेकायदेशीर आहेत त्यांच्याकडून स्वीकारला आणि त्यावेळेला उपमुख्यमंत्री जे होते त्यांच्या हातातून तुम्ही स्वीकारला, हा काय प्रकारची नैतिकता आहे चंद्रचूड, असं त्यांनी विचारलंय. आणि मग तरी देखील लोकांनी तुम्हाला नावं ठेवू ठेवू नये असं वाटतं. त्याच्यापुढे राजू परुळेकरचे दणक्यावर दणके आहेत. तो म्हणतो चंद्रचूड यांनी संविधानाच्या संरक्षणासाठी उभे राहण्याच्या वेळी प्रत्येक वेळेला नमते घेतले आहे. चंद्रपूड चंद्रचूड यांना मोदी शहा यांना महाराष्ट्रातील एक स्थिर प्रादेशिक पक्ष फोडण्यासाठी मदत करणारा न्यायाधीश म्हणून ओळखले जाईल, ज्यामुळे भाजपने महाराष्ट्रावर ताबा मिळवण्यापासून रोखले. चंद्रचूड यांनी महाराष्ट्राच्या हितांना भाजपच्या फायद्यासाठी कमकुवत केले, ते महाराष्ट्र भूषण होऊ शकत नाही. हा राजू परुळेकरचा मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटतंय सांगा. आता वेळ गेली आहे. मी कालपर्यंत सांगत होतो तुम्हाला की महाराष्ट्र भूषणाचं तुम्ही कळवा मला नावं, आपण पोचवली तर पाहिजे, आपण तेवढं करू शकतो, आपण काही मान्य करून देऊ शकत नाही. ज्यावेळेला निळूभाऊ खाडीलकरांना द्यायचं होतं त्यावेळेला साक्षात शंकरराव चव्हाणच केंद्रीय गृहमंत्री होते, म्हणून मी त्यांच्याकडे हट्ट धरून त्यांना सांगितलं नाही मला निळूभाऊंना दे पद्मश्री द्याच तुम्ही, आणि दिली त्यांनी माझ्या आग्रहावर. निळूभाऊंना पण माहीत नव्हतं की आपल्याला पद्मश्री कणामुळे कशी मिळाली, फक्त त्यांच्या बबन कांबळे म्हणून जो पत्रकार आहे फेमस, त्याला माहिती होतं की हे अनिल थत्तेंनी केलं होतं म्हणून. What ever it is. पण राजू, रोज तुझे हे सगळे मुद्दे म्हणजे अक्षरशः मारलेले गुद्दे असतात, पण आम्ही आवडीने ते वाचतो. असं चालू ठेव तुझं शरसंधान, आणि असंच आम्ही तुझे चाहते म्हणून त्याचा आनंद घेत राहू आणि दुःखही व्यक्त करत राहू. धन्यवाद.